माजी मंत्री धनंजय मुंडेंना स्टार प्रचारक करण्यावरून राष्ट्रवादीत वाद सुरू झालेला आहे. धनंजय मुंडे स्टार प्रचारक असूनही विरोधकांसोबत बैठका घेत असल्याचा आरोप आमदार Prakash Solanke यांनी केलाय आणि या संदर्भात त्यांनी पक्षश्रेष्ठींकडे तक्रारही केली आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची बिगुलं वाढली असून जिल्ह्यामध्ये सहा नगर परिषदांमध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. मात्र या निवडणुकीच्या पूर्वी बीड जिल्ह्यामध्ये मोठमोठ्या राजकीय घडामोडी घडतायत, कुरघोड्या घडताना पाहायला मिळत आहेत. माझ्यासोबत या संपूर्ण विषयावरती बोलण्यासाठी ज्येष्ठ आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रकाशदादा आहेत.
नाही, आता ते त्याच्या संदर्भात जी काही हालचाली चालू आहेत तुम्ही सांगतायत ते वस्तुस्थिती आहे, परंतु त्याच्याबाबतची माहिती आम्ही पक्षश्रेष्ठींना वेळोवेळी कळवत आहोत आणि जे काही पक्षांनी माणसं नेमलेले आहेत बीड जिल्ह्यामध्ये, ज्या एजन्सीला काम दिलं आहे त्यांच्या माध्यमातूनही तसे रिपोर्ट पक्षाला गेलेले आहेत. ते बरोबर आहे ना, त्यांचं ते राजकारणच आहे, तसं पहिल्यापासूनच तसं राजकारण आहे. ते पक्षाशी कधीच एकनिष्ठ राहू शकत नाहीत. त्यांचा स्वार्थ पहिल्यांदा येतो आणि मग ते पक्ष बघतात. मी माझ्या मतदारसंघात ज्या दोन नगर परिषदेच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये मी पूर्ण आता व्यस्त आहे आणि मला इतर कुठलीही जबाबदारी घ्यायची नाही.
साम टीव्हीसाठी योगेश काशीद, माजलगाव, बीड.